नमस्कार, माझे नाव Samruddhi Santosh Surve. मी इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्रीनाथ विद्या मंदिर. आज मी तुमच्यासमोर माझी स्वरचित कविता सादर करून दाखवणार आहे. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे Dnyanachi Mauli. स्त्री जीवनात तू शिक्षणाची मशाल पेटवली, अज्ञानातही या ज्योतिबाई क्रांती घडवली. स्त्री जीवनात तू शिक्षणाची मशाल पेटवली, अज्ञानातही या ज्योतिबाई क्रांती घडवली. रूढी परंपरेला नाही डगमगलीस, रूढी परंपरेला नाही डगमगलीस, स्त्री शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करण्यास झगडलीस, स्त्री शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करण्यास झगडलीस. करुणी जीवाचे रान सोसला दगड शेणाचा मार, करुणी जीवाचे रान सोसला दगड शेणाचा मार. संघर्षातून वाट काढत राहिलीस नाही मानली हार, संघर्षातून वाट काढत राहिलीस नाही मानली हार. राहणी होती साधी सरळ उच्च ते विचार, राहणी होती साधी सरळ उच्च ते विचार. अनाथास माया आणि दुबळ्या हातास दिला आधार, अनाथास माया आणि दुबळ्या हातास दिला आधार. समाजातील अंधार दूर करण्या उघडले ज्ञानाचे भंडार, समाजातील अंधार दूर करण्या उघडले ज्ञानाचे भंडार. गुलामगिरीतून सोडण्या हाती दिली शिक्षणाची तलवार, गुलामगिरीतून सोडण्या हाती दिली शिक्षणाची तलवार. हाती देऊन अक्षरांची पाटी जगा वाट तू दाविली, हाती देऊन अक्षरांची पाटी जगा वाट तू दाविली. माझ घरातील बाईला बाराखडी ती शिकवली, माझ घरातील बाईला बाराखडी ती शिकवली. दीनदलित पीडितांना दिला मायेने आधार, दीनदलित पीडितांना दिला मायेने आधार. साऱ्या जगाच्या कल्याणासाठी तू मांडिला संसार, साऱ्या जगाच्या कल्याणासाठी तू मांडिला संसार. लावून ज्ञानाचे दिवा तू जगाची झाली माऊली, लावून ज्ञानाचा दिवा तू जगाची झाली माऊली. तोडून अज्ञानाच्या बेड्या ज्योतीची झाली सावली, तोडून अज्ञानाच्या बेड्या ज्योतीची झाली सावली. पावलो पावली दिसतो माऊली तुझ्या कार्याचा ठसा, पावलो पावली दिसतो माऊली तुझ्या कार्याचा ठसा. सावित्रीच्या लेकी आम्ही जपू तुझ्या ज्ञानाचा वारसा, सावित्रीच्या लेकी आम्ही जपू तुझ्या ज्ञानाचा वारसा, तुझ्या ज्ञानाचा वारसा. धन्यवाद.